maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
पिंपरीत असवानी बंधूंची अनोखी पुढाकार, फ्रेंडली गणपती विसर्जनासाठी सज्ज. पिंपरीतील वैभवनगर परिसरात असवानी बंधू गेल्या सहा वर्षांपासून फ्रेंडली गणपती विसर्जनाची परंपरा जपत आहेत. यंदाही त्यांनी विसर्जनासाठी विशेष व्यवस्था केलेली आहे. येथे दोन मोठे कृत्रिम हौद आहेत. पहिला हौद सुमारे तेरा फूट खोल आणि पंच्याऐंशी फूट लांब असून त्यामध्ये घरगुती गणपतीचे विसर्जन केले जाते, तर दुसरा हौद सोळा फूट खोल असून त्यामध्ये गणेश मंडळांच्या मूर्तीचं विसर्जन केलं जातं. मात्र खरी खासियत विसर्जनानंतर सुरू होते. विसर्जन झालेल्या मूर्तींवर केमिकल टाकण्यात येते. पंचेचाळीस दिवसानंतर त्या मूर्तींचे पी यू पी मातीमध्ये रूपांतर होते. त्यापासून झाडांसाठी कुंड्या तयार केल्या जातात आणि या कुंड्यांचा उपयोग शहरात वृक्षारोपणासाठी केला जातो. तसेच काही कुंड्या शाळांना देऊन तेथे मुलांच्या हस्ते झाडं लावली जातात. यंदा किमान साठ हजार मूर्ती विसर्जित होतील अशी शक्यता श्री असवानी यांनी व्यक्त केली असून गणेशोत्सव प्रत्येक वर्षी असाच आनंदात आणि पर्यावरणपूरक पद्धतीनं साजरा व्हावा अशी प्रार्थना त्यांनी केली आहे.
अ, सर, खरं तर गणपतीची प्रतिष्ठापना घरी करणं जेवढं मनोभावे पूजन करून करतो त्याहीपेक्षा विसर्जन करणं खूप महत्त्वाचं आहे. श्रद्धा असते, दहा दिवस आपण आपल्या देवाला पूजन करतो आणि ज्यावेळेस विसर्जन करतो त्यावेळेस मोठी अ, तिकडे जी परिस्थिती ती वाईट असते. या परिस्थितीला बघूनच तुम्ही मागील सहा वर्षापासून हा उपक्रम राबवता. उपक्रम काय आहे आणि नेमकं कशा पद्धतीने इथं विसर्जन होतं आणि पुढे या सगळ्या मूर्त्यांचं तुम्ही काय करता?
हे उपकरण आपण सहा वर्षा अगोदर जेव्हा सुरू केलं होतं, ते जेव्हा रील फिरत होते ना, जे नदीमध्ये टाकतात, नंतर ते क- अ, घेऊन अ, खदानमध्ये टाकतात, हे ते लई रील आले होते. तेव्हा आपल्याला असं वाटत होतं की ए- एवढी आपण पूजा करतो, एवढी आ- आ- आपला जे लहान लहान पोरं येतात, फॅमिली येतात, ते रडतात.
हम्म. बरोबर.
तर जे जेव्हा विसर्जन होतो दहा दिवस आपण त्यांच्याशी एवढी श्रद्धातून आपण पूजा करतो ना, तेव्हा नंतर ते काय करतात, ते तिथं जाऊन खदानमध्ये टाकतात, तर लई वाईट वाटलं होतं.
श्रद्धा.
आणि जे न नदीकर जे टाकतात ते पोल्युशनचा लई गैरवापर होतो.
बरोबर.
तर तेव्हा आपण डिसाईड केलं की आपण एक तलाव घेऊ घेऊ.
बरोबर.
तर आपल्या सगळ्या फॅमिली मेंबरनी सांगितलं नाही, आपण मोठा करू. जे आपले घरचे लोक आहे, राजू सेठ आहे, अनिल सेठ आहे, सतीश सेठ आहे, विजू आहे, राहुल आहे, रोहित आहे, आर्यन आहे, हर्ष, सगळ्यांनी मिळून हे आपण डिसिजन घेतले की लई मोठा करायचे आपल्याला आणि पिंपरीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे. तर आपण ते सुरुवात केली होती तर तेव्हा वीस एक हजार गणपती येत होता. आता प- पुढच्या वर्षी आपल्याला forty four thousand six hundred, चव्वेचाळीस हजार सहाशे आले होते आणि यावेळी मला वाटते की साठ हजारपेक्षा जास्त होणार आहे.
आणि जे आपण त्याच्यानंतर इथं हे करायला काही लई सोपं आहे. दहा दिवस तर सगळे लोक येतात, हे करतात, परंतु त्याच्यानंतर खडी मेहनत तेव्हा आहे की आपण जे अमोनिया का कार्बन टाकतात ना तिथं, त्या मेल्ट करायला आपल्याला फोर्टी फाय डेज लागतात.
बरोबर. ओके. ओके.
एका दिवशी पी ओ पी मेल्ट कधी होतं नाही. आणि हे जे आर सी एल आहे मुंबईतून, हे इन्स्टिट्यूट आहे गव्हर्नमेंटची, जे कधीच हे केमिकल देत नाही, ते आपल्याला कॉर्पोरेशनचे मदत करतात आणि केमिकल आपल्याला पाठवतात. आता अठरा टन दिलेली आहे, तर आपण ते केमिकल टाकतो आणि पंचेचाळीस दिवस त्याची जे आहे आपण कसं करायचं ते आपण टाकल्यानंतर काय करायचं ते सगळं करून फोर्टी फाय डेज नंतर आपण कुंड्या तयार करतो.
बर.
कुंड्या ते आपण शाळा किंवा जे झाडप्रेमी आहे त्यांना देतो आणि जे संस्था असते किंवा जे गणपती विसर्जन करतात ते आम्हाला बोलून जातात की आम्हाला एक कुंडी पाहिजे, जी गणपतीची मूर्तीतून बनवलेली, तर आपण त्यांना देतो.
खरं तर सर हा प्रश्न तसा इकडे विचारणं योग्य नाही आहे, पण तरी एक भावना आहे.
हम्म.
तुम्ही स्वतः हिंदी भाषिक आहात आणि हा सगळा सण महाराष्ट्रीयन आणि खूप महत्वाचा सण आहे.
हम्म.
अनेक वर्षांपासून तुम्ही पिढ्यानपिढी इकडे राहता. गणपती बाप्पाशी काय तुमचं नातं जोडलं गेलेलं आहे आणि काय श्रद्धा आहे?
जे आपल्या घरी आपण घरी पण गणपती ठेवतोय, जे आपला सगळं फॅमिली आहे लई प्रेमाने पूजा करतात आणि लई आस्था असते. तुम्ही विश्वास करशील की आपले जे लहान मुलं आहे, विजू असेल, हनी असेल, दिव्या असेल, नेहा असेल, सगळं जेव्हा विसर्जन करतात रडतात.
बर.
ते पंचवीस पंचवीस वर्षाचे झाले तरी तरीसुद्धा रडतात. तर ही भावना आहे. आणि जे लई प्रेमाने आता दगडूशेठ असेल किंवा लालबाग असेल तिथं जातात. इथं पुन्हा दिवस आता मी आठ दिवस सगळं ऑफिस आहे स्टाफ सगळं घेऊन आम्ही ऑफिस बंद ठेवलेली आहे.
बरोबर.
आज पण तुम्ही बघितलं असेल तर जे म्हणजे तीन ऑफिस आहे, तीन ऑफिस आहे स्टाफ सगळं बंद करून इथं आपण सकाळीपासून संध्याकाळी बसतो. रात्री दोन वाजता तीन वाजता कुणी फिकर करत नाही, कुणीचे चेहऱ्यावर असं दिसत नाही की कामाला आपल्या आठ घंटेची ड्युटी आहे परंतु आपण पूर्ण दिवस थांबले. सगळ्यांची श्रद्धा आहे, त्यामुळे हे कार्यक्रम राबवतो. आणि मला तर असं वाटतो की हे देव स्वतः थांबतो आणि त्याच्यामुळं हे होतो.
पण मग असं कधी हा
हे आपण एक मार्ग आहे आणि आपला आस्था आहे, परंतु ते थांबतो त्यामुळे हे वापर होतो.
बरोबर. पण मग असं कधी वाटलं एवढ्या वर्षात तुम्ही महाराष्ट्रामध्ये राहता की या सणानी एक भाईचारा शिकवलेला आहे आणि कोणत्याही जाती धर्माच्या पलीकडचा हा सगळा उत्सव आहे, लोकोत्सव आहे असं वाटतं, काय भावना आहेत या उत्सवात?
शंभर टक्के. अगं अगं असं मला काय हे अपॉर्च्युनिटी भेटली तर मी हे सरकारकडनं मागणार आहे की जेव्हा दिवाळीमध्ये सुट्टी आणि स्कूल जे शाळा दिवाळीमध्ये सुट्टी देतात ना देता तुम्ही देव हे सणला द्या. Because मी बघितलं, स्वतः बघितले, साठ हजार फॅमिली येतात ना, त्याच्या भावनिक काय असतो. आणि पिंपरीमध्ये, पिंपरी नाही पुन्हा पुन्हा महाराष्ट्रामध्ये हे सणला लई महत्त्व असतो आणि लई अटॅचमेंट आहे.
बरोबर.
दिवाळीपेक्षा जास्त मोठा सण हे महाराष्ट्राच्या.
बरं. पण मग असं कधी वाटलं की एखाद्या जातीचा विशेष येतो की सगळ्या जाती धर्माची सगळी इकडे येतात आणि तो एक मोठा उत्सव असतो आनंदाचा?
हे सगळं मोठा उत्सव असतो. आणि माझे स्टाफमध्ये वसीम आहे, इम्रान आहे, मुस्लिम पण आहे, हिंदू हे पण, पंजाबी पण आहे, सगळं आहे, रमन सिंग आहे.
सगळं इथं येऊन काम करतात आणि इथं जेवढे पण लोक येतात, मला कधी चेहऱ्यावर वाटत नाही की हिंदू मुस्लिमचं काय आहे, जे राजकीय तिथं काय चाललं मला माहिती नाही, परंतु हे सण सगळं दिल लावून आणि श्रद्धा भावनानी करतात.
अ, अगदी शेवटचा प्रश्न, काय मागणं मागताय तुम्ही या निमित्तानं दरवर्षी अ, गणपती बाप्पाकडे अ, राज्यासाठी?
असं असं प्रोग्राम होऊ द्या, सगळं एकत्र येऊ द्या आणि आपला जे देश आहे ते पुढं जाऊ द्या, तर असंच मागतोय. आणि आपले जे घर आणि सगळ्यांचे जे जे इच्छा आहे पूर्ण व्हायला पाहिजे.
अ, त्या कुंड्यांचं काय होतं एकदा सांगा, ज्या कुंड्या तयार होतात आणि आतापर्यंत किती कुंड्या अ, हे केल्या?
जे कुंड्या त्या आणि जे तुम्ही बघितलं असेल ना, पिंपरीमध्ये जित्ती जावळ आहे, मी जास्त बोलू शकत नाही, परंतु मी स चॅलेंज करतो, सगळे झाड आम्ही लावलेलं आहे, आम्ही माणसं ठेवलेलं आहे झाडासाठी. आणि हे जे आपण कुंड्या देतो, जयंत स्कूल आहे, रामानंद स्कूल आहे, इंदिरा गांधी स्कूल आहे, सगळ्यांना पाठवलेली आहे. आणि जे जे संस्था आहे आपण सगळ्यांना कुंडी दिली आणि त्यांनी ब झाड लावून त्याचा वापर प्रॉपर केलेला आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.